तर नमस्कार मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग असा आहे की आम्ही आज आमच्या गायला गवत आणायला चाललो होतो. तर रस्त्याला एक बोरीचं झाड लागलं, तर मग सासून त्यांनी बघा किती बोरं वेचले. तर आम्ही निघालो मग गवताला, बघत राहा पुढं. मग आम्ही गेलो हरभऱ्याच्या वावरामध्ये. हरभऱ्याच्या वावरात गेल्याच्या नंतर मग सासून ते वटी बांधत होते, म्हणजे गवत घ्यायसाठी अशी वटी बांधावं लागतं. गवत काही सापडत नाही आता, खूप गवत कमी पडलं आहे आम्हाला. इतकं गवत सापडलं एक वटी. मग काय आम्ही दुसरीकडे निघालो डबल गवत आणायसाठी. हे बघा, अजून इकडे एक हरभऱ्याचं वावर आहे, पण त्याच्यात तर पण गवत नाही. मग काय आम्ही दुसरीकडे निघालो. मग आम्ही गेलो पेरूच्या बागामध्ये. मग तिथं आम्ही गवत घेतलं. जर कोणी तुम्ही जर गवताला जात असाल, कोणाकडं गाया शेळ्या वगैरे जर असाल, तुम्ही पण असंच गवताला जात असाल तर तुम्ही पण जपून घेत जा गवत, कारण का आता सध्या खूप बिबट्या वाघ अशी याचीवाली भीती आहे. तर तुम्ही पण गवत आता जपून घेत जा आणि आम्ही पण जपूनच घेतोय. परत मग मी हरभऱ्याच्या वावरात गेले. बघा त्या वावरामध्ये मोहरीचे झाडं किती, हरभरा कमीच आणि मोहरीचे झाडं इतके. बघा मग सासून ते वजं बांधू राहिले गवताचा. मला आवाज दिले, म्हणा चाल जायचे घरी. मग मी पण वजं बांधलं आणि घरी निघाले. मला जड झालं होतं त्याच्यामुळे मी पुढं आले निघून, मग सासून ते मागं होते. तर भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. Bye bye.